वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुक्याच्या वतीने मालेगाव तहसील समोर काल दिनांक पंधरा मार्च रोजी दिल्ली येथे शेतकऱ्यांच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार यांना पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू असलेल्या आंदोलनास वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिला असून प्रसंगी दिल्लीच्या आंदोलनात सामील होऊन असे मत वंचित बहुजन आघाडीच्या वाशिम जिल्हा उपाध्यक्षा मेघाताई डोंगरे यांनी व्यक्त केले आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सुनील चंदनशिव, तालुका अध्यक्ष सारनाथ अवचार, तालुका महासचिव राजू जमदाडे, जवळका सर्कल अध्यक्ष वासुदेव कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.
जय भीम. समाजहिताच्या कार्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर केव्हाही अग्रेसर असतात आणि जे दिल्लीमध्ये आता शेतकऱ्यांनी, पंजाबमधील शेतकऱ्यांनी आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी जो आज संप सुरू केलेला आहे त्याला वंचित बहुजन आघाडीचा सहकार्य म्हणून आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीनी पाठिंबा दिलेला आहे. तरी जसं ज्याप्रमाणे पंजाबमधील शेतकरी तिथे बहु बहुसंख्य संख्येने आलेले आहेत, त्याचप्रमाणे जर उद्या भविष्यात आम्हालाही प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून जायचं काम पडलं तरी आम्ही जाऊ आणि शेतक शेतकऱ्यांसाठी जो हमीभाव आहे तो हमीभाव सर्वांना मिळाला पाहिजे. त्याचप्रकारे जो शेतकऱ्यांच्या ज्या शिफारसी होत्या त्या शिफारसीचे अंमलबजावणी दोन हजार दो दोन हजार वीस आणि एकवीसमध्ये सरकारने देऊ केली होती, पण त्या अंमलबजावणी झाल्या नाही. याच निषेधार्थ आज पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी संप केलेला आहे आणि आमचा वंचित बहुजन आघाडीतर्फे सर्वांना पाठिंबा आहे. जय भीम, जय राम.